T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, मी करण खोले, टी के नाईन न्यूज मध्ये आपलं स्वागत. आज आपण आढावा घेणार आहोत Shirur Nagarpalika निवडणूक दोन हजार पंचवीस. यामध्ये प्रभाग क्रमांक दोन मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीने उमेदवार एजाज बागवान तसेच महिला उमेदवार अंजली थोरात तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ऐश्वर्या ताई अभिजित पाचरणे हे सर्व उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणुकीला सामोरे जात आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधील परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भव्य प्रचार रॅलीचे क्षणचित्र पाहूया. या रॅलीमध्ये प्रभागाबाहेरील काही मोजके लोक सोडता प्रभागातील शेकडो मतदार स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन रॅलीमध्ये सहभागी झाले. या प्रचार रॅलीचा उत्साह पाहता प्रभाग क्रमांक दोन मधील मतदारांनी ही निवडणूक हाती घेतल्याचे चित्र जाणवते. मतदारांचा उत्साह पाहता ही निवडणूक प्रचार फेरी नसून विजयाची मिरवणूक वाटत आहे, असे चित्र प्रभागात सगळीकडे दिसत होते. पाचरणे, थोरात, बागवान हे तीन उमेदवार मतदारांच्या घरी जाऊन स्वतः भेटी घेत असताना मतदार मतदान यांनाच देतील असेच मतदारांच्या बोलण्यातून जाणवत होते. संपूर्ण प्रभागात उमेदवारांच्या नावाने जोरदार घोषणा ऐकायला येत होत्या. प्रचार फेरी कुंभाराळी येथे पोहोचल्यानंतर टी के नाईनचे संपादक तुकाराम खोले यांनी उमेदवार व आमदार माऊलीआबा कटके यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, त्या पाहूया.
अंजलीताई, तुम्ही पुन्हा एकदा दुसऱ्यांदा निवडणुकीला नगरपालिकेच्या सामोरे जात आहात. या प्रभागात आपण यापूर्वी काय कामं केली आणि भविष्यात काय कामं करणार आहात?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक दोन मध्ये आहे. मी माझ्या पंचवार्षिक मध्ये शिरूर शहरामध्ये इतिहासामध्ये असा पहिल्यांदा असेल की मी माझ्या प्रभागामध्ये भरपूर प्रमाणात कामं केली आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी स्वतः उभी राहिलेली आहे पुन्हा एकदा. आणि इथून पुढे सुद्धा आपले आमदार माऊली आबाजी कटके आणि शिवाजी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून भरपूर प्रमाणात काम मला करायचे आहे या प्रभागामध्ये.
एजाज भाई, तुम्ही नगरपालिकेची निवडणूक पुन्हा एकदा दुसऱ्यांदा लढवत आहात. तुम्ही निवडून आल्यानंतर या भागाचं कशा पद्धतीने विकास करणार आहात?
नमस्कार, जय शिवराय. मी इजाज अन्सर बागवान, प्रभाग क्रमांक दोन मधून पुन्हा एकदा आपल्या प्रभागात इच्छुक आहे. मी आमच्या प्रभागातली रस्ते, ड्रेनेज लाईन व स्वच्छता याच्या या प्रश्नावरती, मूलभूत प्रश्नावरती मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. आम्ही मागील दहा महिने माऊली आबा कटके यांच्या माध्यमातून शिरूर शहराला भव्य असा चाळीस कोटीचा निधी दिला आहे. त्यामध्ये अनेक गावामध्ये, शहरामधली लक्झरीस लाईफ या पद्धतीने भेटावं यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आलेले आहे शहरासाठी. रस्ते असतील किंवा सुशोभीकरण असेल रस्त्यांचं, त्यासाठी आपल्याला पुन्हा आम्ही एवढंच तुम्हाला सांगतो, पुन्हा आमच्यावर विश्वास द्या. आमच्याकडं आमदार साहेब आपल्या पक्षाचे, सत्ता आपली आहे, वरती दादा आहे, आपल्याला भरघोस निधी आपल्या प्रभागात आणता येईल त्यासाठी आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला कामं करता येणार. लोकांची जी लोक कामं राहिली असतील ते चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याचं काम आमच्यासारखे सर्वसामान्य युवक कार्यकर्ते करतील, याची मी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
ऐश्वर्याताई, तुम्ही पहिल्यांदा शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात आणि तेही तुम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत आहात. या अगोदर आपल्याला काय राजकीय अनुभव आहे?
जय शिवराय. मी सो ऐश्वर्या अभिजित पाचरणे. माननीय आमदार माऊली आबा कटके यांच्या नेतृत्वाखाली अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या शिरूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी आपल्या समोर येत आहे. मला अ, शिरूरमध्ये मी आल्यापासून, माझा विवाह झाला तेव्हापासून मला राजकीय वारसा लाभलेला आहे. स्वर्गीय आमदार बाबूरावजी पाचरणे तसेच माझे सासरे गणेश तात्या पाचरणे हे दोन्ही टर्म मध्ये नगरसेवक झालेले आहेत आणि तो वारसा मला लाभलेला आहे आणि तो कसा पुढे नेता येईल, परत आपले धारियाल शेठ त्यांच्या नेतृत्वाखाली ते नेतृत्व कसं पुढे नेता येईल याच्याकडे माझं लक्ष राहील. आणि युवक आणि युवतींना आपल्याकडे माध्य महाविद्यालयामध्ये आपण त्यांना क्रीडामध्ये, परत सेल्फ डिफेन्स क्लास असतील, ह्या सगळ्या गोष्टींकडे कसं वळवता येईल, म्हणजे थोडक्यात डिजिटल मीडियापासून मुलांना थोडं लांब कसं ठेवता येईल, नाहीतर डिजिटल मीडियाची त्यांना मार्केटिंग, नाहीतर त्यांना ती कला कशी व्यवस्थितपणे वापरता येईल याकडे माझं लक्ष राहील. म्हणून मला एक संधी द्या, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल आणि आबांच्या नेतृत्वाखाली जसे म्हणतील तसे होईल.
माननीय आमदार साहेब, या शिरूर नगरीचा गेले शंभर वर्षापासूनचा इतिहास आहे. या शहरात सर्व धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. या नगरीचे मा-, माजी नेते स्वर्गीय रसिक भाऊ धारीवाल, स्वर्गीय शहीद खान पठाण आणि स्वर्गीय बाबुराव पाचरणे यांनी या गावाचा एकोपा कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण नगरपालिकेत आपली सत्ता आल्यानंतर या गावाचा आणि शहराचा विकास कशा पद्धतीने करणार?
खरं तर आपली नगर शहर नगर परिषद जर पाहिली तर ही एक ऐतिहासिक अशी नगर परिषद आहे. मी ऐतिहासिक अशी हे शब्द का वापरले, तर आपली ही नगर परिषद अठराशे अडुसष्टची नगर परिषद आहे, म्हणजे हे स्वातंत्र्याच्या अगोदरची नगर परिषद आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सातत्याने वेगवेगळ्या अं, या ठिकाणी स्थानिक नेतृत्वाच्या माध्यमातून एक विकासाला गती देण्याचं काम या परिसरामध्ये झालं. त्याच्यानंतर आपण ज्या पद्धतीने आता सांगितलं की रसिकभाऊ असतील, शहीदभाई असतील आणि त्याच्यानंतर स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असतील, यांनी देखील या परिसरामध्ये एक राजकीय सामाजिक या याच्या माध्यमातून सगळ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका आणि सगळ्यांना बरोबर घेण्याची भूमिका त्यांनी या परिसरामध्ये ठेवली. आणि आज आपण पाहतोय की झालेल्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये जवळपास तीन साडेतीन हजाराचं मताधिक्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार म्हणून माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती शिरूर शहराने जो विश्वास ठेवला, खऱ्या अर्थानं त्या शहरावरती शहरामध्ये काम करत असताना तिथली भौगोलिक परिस्थितीची माहिती घेऊन जवळपास आपण या वर्षभरामध्ये या शिरूर शहराच्या विकासासाठी चाळीस कोटी रुपये आपण दिले. याच्या पाठीमागच्या काळामध्ये आढळराव दादांच्या माध्यमातून पाण्याची योजना असेल आणि आपण पाहिलं की या संपूर्ण शिरूर शहराचा आता आपण डीपीआर तयार केलेला आहे की शिरूर शहर हे कसं असावा. आता आपण पुणे ते शिरूर हा फ्लायओव्हर जवळपास छप्पन किलोमीटर आणि प्लस चार किलोमीटर असा साठ किलोमीटरचा फ्लायओव्हर आपण अंतिम टेंडर झाले. वेल्सपन कंपनीला त्याचं काम मिळालेलं आहे. लवकरच याच्यामध्ये त्याचं भूमिपूजन देखील होईल. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पुणे आणि शिरूर हे जॉईंट एकत्र करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये होणार आहे की पुण्यावरून जर त्या ठिकाणी आपला नागरिक निघाला, यात्रेकरू निघाला, तर तो शिरूर शहरामध्ये डायरेक्ट गेला. शिरूर शहरातले अनेक मंडळी ही व्यवसायाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून पुण्यात राहायला गेलेली आहे. परंतु हे जे काही तीन साडेतीन चार तासाचं जे अंतर आहे ते अंतर आता कमी होणार आहे. त्यामुळे विकासाला इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारची गती मिळणार आहे की ज्याच्यामध्ये चांगले हॉस्पिटल, शैक्षणिक संस्था. आता आपल्याला पहिलं ससूनला जावं लागत होतं हॉस्पिटलसाठी, आता आपण वाघोलीमध्ये जवळपास पाचशे बेडचं हॉस्पिटल ज्युपिटर हॉस्पिटल सारखं त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे, ज्याच्यामध्ये तीस टक्के बेड या धर्मादाय आयुक्तालयाच्या त्या ठिकाणी राखीव असतील. सतरा एकर आपली नगर परिषदची जागा होती जी पुन्हा राज्य शासनाकडे वर्ग झाली. आता ती अंतिम टप्प्यात त्याची मंजुरी आहे मुख्यमंत्री साहेबांच्याकडे, ज्याचा पूर्ण डीपीआर आपण तयार केलेला आहे. ज्या जागेवरती जे जे आरक्षण आहे, ज्याच्यामध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असा आपण आता आपण त्याच्यावरती तुम्ही संपूर्ण व्हिडिओ वगैरे पाहिले असतील की एका ठिकाणी आपण ऑक्सिजन पार्क असेल, लायब्ररी असेल, अशा ज्या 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 ठिकाणी कमर्शियल असेल, असे या शहराला एक पुणे जिल्ह्यामध्ये एक नगर परिषद कशी असावी तर ती शिरूर नगर परिषद असावी, अशा पद्धतीचं काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. ज्या माध्यमातून आता मेट्रो आहे, मेट्रो वाघोलीच्या पुढे आपण पेरणे फाट्यापर्यंत आणतोय आणि पुणे ते अहिल्यानगर ही हायस्पीड रेल्वे देखील आपण मंजूर करतोय, जेणेकरून आपल्या विकासाला त्या ठिकाणी गती मिळेल आणि आपल्या नागरिकांचं या ठिकाणी राहणीमान वाढेल. जास्त मी काही सांगणार नाही, परंतु जो विश्वास आपण या ठिकाणी टाकलेला आहे ना, तर हे फक्त एक पाच वर्ष आपण काम करण्याची संधी द्यावी आणि ती संधी निश्चितपणे ज्या पद्धतीने आपण इथून पाठीमागच्या काळामध्ये जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पुढे नेत असताना नगराध्यक्ष पदाचे आपल्या उमेदवार या ठिकाणी ऐश्वर्याताई पाचरणे असतील. खरं तर सगळे नवीन चेहरा आहे, तरुण आहे, एज्युकेटेड आहेत, कामाची आवड आहे, त्यांचे या ठिकाणी मालक अभिजित काका असतील, हेही नगरसेवक होते. याच्यात त्याच्या अगोदर त्यांचे सासरे गणेशजी पाचरणे असतील, यांनी देखील या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन केलं. त्यामुळं हा जो या परिवाराचा इतिहास आहे आणि स्वर्गीय लोकनेते बाबूरावजी पाचरणे साहेब यांच्या कुटुंबातील या ठिकाणी व्यक्ती ही नगर अध्यक्ष पदासाठी उभी आहे. तसेच या ठिकाणी आपल्या या प्रभागामध्ये अंजली आमच्या थोरात असतील किंवा एजाज बागवान असेल, ही दोन्ही मंडळी नगरसेवक पदासाठी उभी आहेत, ज्यांना समाजाची आवड आहे. आपण समाजावर लोक थोपवणार नाहीये, परंतु जे समाजाचं ऐकून घेतील आणि समाजाला न्याय देतील अशा पद्धतीची लोक सर्व समाजाला बरोबर घेऊन जातील अशा प्रकारची लोक आपण या ठिकाणी उमेदवार म्हणून ही सर्वसामान्य माणसामध्ये त्यांना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती दिलेली आहे. जो विश्वास आपण इथून पाठीमागच्या काळामध्ये दिलेला आहे, आमचा एकच अजेंडा आहे, फक्त फक्त आणि फक्त शिरूर नगर परिषदचा विकास एकच ध्यास आणि नगर परिषदचा विकास हे पाच वर्ष फक्त द्या. या शिरूर शहराचा कायापलट निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी करू. जवळपास साडेपाच कोटीचं गार्डन देखील आपल्या या प्रभागामध्ये देण्याचं काम आता आम्ही या दहा महिन्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर आंबेडकर गार्डन मध्ये सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास कशा पद्धतीने असेल तो देखील मांडण्याचा त्या ठिकाणी आम्ही त्याचा डीपीआर तयार करून त्याचं काम देखील चालू झालेलं आहे. शिरूर शहराच्या एंट्रीचं काम चालू झालेलं आहे. जे आपल्या मूलभूत गरजा आहे, ड्रेनेजचा डीपीआर तयार केलेला आहे, कचऱ्यावरती काम आपण करतोय, एस टी पी प्लांट बंद आहे त्याच्यावरती देखील काम करण्याचा आम्ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. सर्व समाजाला बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा असलेली ही पार्टी सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारी पार्टी आहे. आणि निश्चितपणे आपल्या विश्वासावरती आणि आपण जो शिरूर शहराच्या विकासासाठी आपण अतिशय प्रचंड अशा मताने या ठिकाणी नगराध्यक्ष असतील आणि संपूर्ण पॅनल असेल या ठिकाणी आपण निवडून तर देणारच आहात. आणि ज्या पद्धतीने आपण आमदारकीच्या झालेल्या इलेक्शनमध्ये आशीर्वाद दिला तोच आशीर्वाद या ठिकाणी आमच्या या सर्व उमेदवारांना आपल्याकडनं मिळेल यात मात्र त्या ठिकाणी शंका नाही. आणि त्या ठिकाणी आमच्याकडे अजेंडा आहे, आम्ही काम करणारे, आम्ही देणारे आहोत. सरकार आहे, आमदार घरातला आहे, तुमच्या कुटुंबातला आहे. समोर जर तुम्ही पाहिलं तर त्यांना तुम्ही दहा वर्ष आमदारकी दिली, केलं काय हा प्रश्नच मायबाप जनता त्या ठिकाणी विचारणार आहे. आणि आता तुमच्याकडे द्यायला काय आणि आता तुम्ही शिरूर शहराला काय देणार आहात? ज्या टायमाला ती प्रचाराला किंवा घरोघरी फिरतील त्या टायमाला मायबाप जनता हे प्रश्न विचारल्याशिवाय त्यांना राहणार नाही.
T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.